सातारा ढोणे कॉलनी या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त लकी ड्रॉचा भव्य कार्यक्रम नगरसेवक रवींद्र ढोणे यांनी आयोजित केला होता. या कार्यक्रमासाठी स्वतः शिवेंद्रराजे भोसले हे उपस्थित होते. यावेळी राजेंनी आपल्या भावना व्यक्त करताना म्हटलं की, मी तुमच्या कुटुंबाच्या पाठीमागे कायम उभा आहे. नगरपालिका अजून कधी लागेल सांगता येत नाही, ती गोष्ट आपण नंतर बघू. आता तर आपण आपली विकास कामं करून घेऊ. यावेळी शिवेंद्रराजे यांनी स्वतः लकी ड्रॉच्या चिठ्ठ्या काढून महिलांना बक्षीस वाटप केली, साड्या वाटप केल्या. मोठ्या उत्साहात व जल्लोषात हजारो महिलांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Baba, happy birthday. आदरणीय बाबांच्या हस्ते आपण त्यांना साडी देऊन त्यांचा सन्मान करतोय, सन्मान करतोय. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायचे. या पाचही प्रथम विजेत्यांचं हार्दिक अभिनंदन.
टाळ्या वाजत राहील, जोरात वाजत राहिल्या पाहिजेत. मी मगाशी मी मगाशी सांगितलं की आज हॅलो हॅलो इथे माझ्या या सातारा जिल्ह्याला पडलेलं एक गोड स्वप्न, माझ्या जिल्ह्याचं आभार, ज्याचं दातृत्व, कर्तृत्व आणि नेतृत्व याचं एकमेव समीकरण, अगदी यशस्वी समीकरण, ते म्हणजे माननीय नामदार श्रीमंत चिठ्ठी आपल्याला उद्घाटन करतो. एकदा जोरदार टाळ्या वाजत राहिल्या पाहिजेत. आणि पाच चिठ्ठ्या काढायच्या आहेत. मला वाटतं आता कुठल्या भगिनीच्या नशिबात ती साडी आहे, ती पैठणी आहे. पाच साड्या काढलेल्या आहेत. आणि मंचावर त्याचबरोबर आपल्या सातारा शहरातील जे मान्यवर आहेत, अमोलदादा मोहिते असतील, त्यानंतर अविनाशदादा कदम असतील, त्यानंतर धनंजयदादा जांभळे असतील, फिरोजभाई पठाण असतील, विक्रमदादा पवार, मी मगाशीच बोलायचं राहिलं, विक्रमदादा पवार यांना विनंती करतो की त्यांनी मंचावरती यायचंय. विक्रमदादा पवार आणि इथे असलेल्या सर्व मान्यवरांचे मी शब्दसुमनांनी स्वागत करतो. आणि चिठ्ठी काढलेली आहे, पहिलं नाव आहे, तुम्हीच घ्या.
पहिले पहिलं बक्षीस आहे सौ रुपाली अक्षय काळे, मंगळवारपेठ सातारा यांना पहिलं बक्षीस लागलेलं आहे. त्याचबरोबर दुसरं चिठ्ठी निघाली आहे शारदा कैलास हादगे, मंगळवार पेठ सातारा. शारदा कैलास हादगे. त्याचबरोबर तिसरी चिठ्ठी निघाली आहे अलका बजरंग कदम, अलका बजरंग कदम.
स्टेजवर या, ज्यांची नावं घेतली जातात त्यांनी स्टेजवर या.
त्याचबरोबर चौथी चिठ्ठी जी आहे ती सौ रेश्मा संजय भोसले, केसकर कॉलनी. सौ रेश्मा संजय भोसले, केसकर कॉलनी. त्याचबरोबर शेवटची आणि पाचवी चिठ्ठी जी आहे ती अश्विनी रोहन नावडकर, चिमनपुरा पेठ. अश्विनी रोहन नावडकर ही शेवटची पाचवी चिठ्ठी निघाली.
पाच नशीबवान या ज्या माझ्या मायमाऊली आहेत त्यांनी पुढे यायचे पटकन. आपल्या हे साड्यांचे लकी ड्रॉचे बक्षीस आहेत. परत या चिठ्ठी तिला कधी जवळ घेतलंय मला आठवत नाही. त्या आईच्या हाताला भेगा पडल्यात. आज मी चांगली दिसतेय, पण जिच्या उरातून आलं, जिचं रूप मी घेतलंय, जिचं सौंदर्य मी घेतलंय, त्या आईला मी आजपर्यंत कधी जवळ घेतलंय का? बिंदास एकमेकांना आईवरून शिव्या देतो, न कळत कित्येक वेळेला आईला काही बडबडला डोळ्यासमोर आणा. आज जगात असेल तरीही आणि नसेल तरीही लग्न झालेल्या प्रत्येक मुलीला तिची आई आठवते. जेव्हा माहेरी गेल्यावरती आई हातात काहीतरी आणून देते. आठवा तुमच्या लग्नाचा दिवस, त्या लग्नात डोळे ढसाढसा होऊन रडलेली तुमची आई, जिच्या उरात तुम्ही नऊ महिने नऊ दिवस अगदी शांततेत काढले, सुरक्षित काढले. तुमच्या आयुष्यातले ते नऊ महिने नऊ दिवस होते, ज्या नऊ महिने नऊ दिवसात तुम्हाला कोणीही धक्का लावणार नव्हतं. आठवतंय ती आई समोर उभी आहे तुमच्या. एकदा तिला हात लावा, एकदा हात समोर करा, तिच्या गालाला हात लावा आणि म्हणा, आई आई ऐक, माझ्या अंतःकरणापासून मी तुला आज सॉरी म्हणते. माझ्या आयुष्यात जर माझ्याकडून काही चुकलं असेल तर कृपा.
वितरणाचा कार्यक्रम आणि त्या निमित्तानं माझ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याचा आपण कार्यक्रम या ठिकाणी रवी भाईंनी ठेवला आणि आपल्याला सर्वांना दरवर्षीच आपली सगळ्या भगिनींची एवढी मोठी गर्दी नेहमीच असते. नेहमीच आपण रवी भैयाच्या मागं सगळ्या माता भगिनी पूर्ण ताकदीनं उभा राहता, त्यामुळं नक्कीच तेच प्रेम आज सुद्धा आपलं रवी भैयावर आणि आम्हा सर्वांवर कायम आहे, हे आज सुद्धा आपल्या उपस्थितीवरनं दिसून येते. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले अविनाश कदम, अमोल मोहिते, त्याचबरोबर मान्य दिगंबरजी ढोणे, मान्य किरण गजेंद्र, त्याचबरोबर देवेंद्र वगैरे सर्वच, राजू, त्याचबरोबर रवीचा चिरंजीव सुद्धा रुद्र आणि सर्वच उपस्थित रवी ढोणे भैयांचे कार्यकर्ते मित्र आणि उपस्थित माझ्या सर्व माता भगिनी आणि पत्रकार बंधूंनो, सर्वप्रथम तर आज छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदान मास दिवस आहे. मी त्यांना त्यांच्या स्मृतीस आपल्या सर्वांच्या वतीनं अभिवादन करतो. त्याचबरोबर भैयानं आज कार्यक्रम आपला ठेवलाय. अनेक बक्षिसं, अनेक मोठे कार्यक्रम रवी भैया याच पद्धतीनं पार पाडतो आणि त्याला उत्साहामध्ये तुम्ही सगळ्या माता भगिनी इथं येता, रवी भैयाचे कार्यक्रम पार पाडता, हे आपण वर्षानुवर्ष बघत आलो आणि हेच प्रेम, हाच विश्वास आपला सर्वांचा रवी भैयावर कायम राहावा ही विनंती या निमित्तानं आपल्या सर्वांना करू इच्छितो. आपल्या आशीर्वादानं मी मंत्री झालो, आमदार झालो, मंत्री झालो आणि हा सगळा आशीर्वाद जो आहे हा तुमचा आहे. आणि एवढंच सांगतो की मी मंत्री जरी झालो असलो तरी मी मंत्री महाराष्ट्रामध्ये आहे. सातारा झाल्यानंतर मी बाबाच आहे एवढं लक्षात ठेवा. मी इथं आल्यावर जो मी काल परवा किंवा महिन्याभरापूर्वी होतो तोच मी इथं आल्यानंतर आहे. मंत्री वगैरे जे काही आहे ते सगळं महाराष्ट्रापुरतं आहे, आपल्यासाठी नाही. तुमच्यामध्ये वावरत असताना तुमचाच भाऊ, तुमचाच मुलगा आणि तुमचाच बाबाराजे किंवा बाबा हे कायम राहणार आहे. हे प्रेम, हे नातं सातारकर म्हणून आपलं कायम राहणार आहे, हे आपण सगळ्या माझ्या माता भगिनींनी लक्षात ठेवावं. आज अनेक आपण कामं या ठिकाणी आपल्या ढोणे कॉलनीमध्ये केली, रवी भैयाच्या मागणीनुसार या परिसरामध्ये केली. नुकतंच काही दिवसापूर्वी अधिवेशन कालावधीमध्ये इथल्या आपल्या वरच्या ज्या सगळ्या झोपडपट्ट्या आहेत त्या झोपडपट्ट्यांचं जे तिथली जागा जी आहे ती कायम करण्याचे आदेश सुद्धा या ठिकाणी चंद्रशेखरजी बावनकुळे आपले जे महसूल मंत्री आहेत त्यांनी कलेक्टरना दिले. आज ज्या ठिकाणी आपली लोक बरेच वर्ष राहतात त्या जागा, तिथल्या जमिनी, जिथं घरं त्यांनी बांधली ती घरं आता तुम्हाला कायमची होणार आहेत. त्याचा सातबाराचा उतारा वगैरे जे काही हे तुमच्या नावावर होणार आहे.
आणि लवकरच आम्ही त्याचं जे काही उतार्याचं वगैरे वाटप आहे ते कलेक्टरांच्या माध्यमातून, सीओच्या माध्यमातून या ठिकाणी कार्यक्रम पार पाडणार आहे. त्यामुळे एक फार मोठा विषय आपल्या या प्रभागातला, आपल्या या वॉर्डातला मार्गी लागलेला आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवा. आज अनेक कामं गेल्या पाच वर्षांमध्ये आपण पूर्ण केली. रस्ते असतील, लाईट असेल, समाज मंदिर असतील, या ठिकाणी आपला डोंगर उताराला भाग आहे, पश्चिमेचा आपला भाग आहे. पूर्वी इकडच्या लोकांना वाटायचं किंवा आम्ही पश्चिमेला आहे म्हणल्यावर आमचं काही चुकतंय का, आमच्याकडे कोण लक्ष देत नाही, पण आता ती परिस्थिती राहिली नाही. आज संपूर्ण प्रभागामध्ये विकास कामं सर्व परिसरामध्ये झालेली आपल्याला बघायला मिळतात आणि पुढे सुद्धा होत राहतील. राहिला विषय राजकारणाचा, रवी तुम्हाला पण माहीत आहे की राजकारणामध्ये माझ्याबरोबर जो आहे आणि माझ्या वेळेला, माझ्या प्रसंगाला जो उभा राहिला त्याच्या मागं मी ताकदीनं उभा राहिलोय. हे रवी तुम्ही पण अनुभव घेतलेला आहे. अगदी काही लोक, काही प्रकरणं यापूर्वी सुद्धा झाली, राजकीयदृष्ट्या आपण उदयनराजे आणि आपण विरोधात होतो, त्यावेळेला अगदी तुमच्या व्यवसायावरनं पण रवी काही विषय झाले तुम्हाला माहीत आहे, पण मी तिथं तुमच्याबरोबर उभा होतो. कुठलीही मी विचार केला नाही कोण काय म्हणल, कुठं काय म्हणल, पण पूर्ण ताकदीनं त्यावेळेला उभा राहिलो हे तुम्हाला पण माहीत आहे. त्यामुळं गैरसमज व्हायचा विषय नाही. उलट जी लोक तुम्हाला काहीतरी सांगायला येतात असं जर तुम्हाला वाटत असेल तर त्यांना समजून सांगा किंवा अशा पद्धतीच्या चुकीच्या गोष्टी सांगू नका, पसरू नका आणि चांगलं काम जे आहे ते काम चाललं ते आम्हाला करू द्या, हे या निमित्तानं मला सांगावंसं वाटतं. अजून नगरपालिकेच्या निवडणुका लांब आहेत, त्यामुळं पुढं काय होतंय, कसे रिझर्वेशन पडतात, परत आरक्षण होतात नाही होत, आणि त्याच्यानंतर नगराध्यक्षपदाचं आरक्षण काय होतंय हे सगळंच रवी गुलदस्त्यात आहे. त्यामुळे त्याच्यावर आज कोणच काय बोलू शकत नाही. पुढं याचे काय निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून, निवडणूक आयोगाच्या माध्यमातून होतील त्याप्रमाणे आपल्याला पुढे जायला लागणार आहे, एवढंच आहे. त्यामुळं असं काय कोण इथं नगराध्यक्ष झाले, कोणाचं नाव जाहीर झाले, कोण जाऊन खुर्चीत बसले का कुणी गाडी ताब्यात घेतली असं काहीच नाही. ज्या त्या वेळेला ज्याच्या नशिबात असेल ते रवी होणार आहे तुम्हाला पण माहिती आहे. कारण नशिबात ज्याच्या असतं ते कुणी काढून घेऊ शकत नाही. आता मी पाच पंचवार्षिक, आता ही माझी पाचवी टर्म आहे, तर मला मंत्री व्हायचं होतं ते या टर्ममध्येच व्हायचं होतं. मागचे तीन टर्म माझे गेले पण मी मंत्री होऊ शकलो नाही, पण या टर्ममध्ये झालो. म्हणजे शेवटी माझ्या नशिबात हे आता होतं ते मला नशिबात माझ्या होतं त्यावेळेला मिळालं. त्यामुळे नक्कीच ज्याच्या नशिबात आहे त्याला ते मिळतं, पण त्याची वेळ ही योग्य पद्धतीने यायला लागते एवढाच विषय आहे. त्यामुळे ज्या वेळेला निवडणूक आयोग, राज्य सरकार, कोर्ट हे आरक्षणाबद्दल, निवडणूक लावण्याबद्दल आणि वॉर्डातलं आरक्षण आणि नगराध्यक्ष पदाचं आरक्षण याच्याबद्दल ज्यावेळेला निर्णय होईल तिथून पुढं काय करायचं काय नाही करायचं हा विषय तिथून पुढचा आहे, हे लक्षात ठेवा. त्यामुळं कुठेही घाई गडबड कुठल्याही बाबतीमध्ये करायची किंवा घ्यायची काय म्हणजे गरज नाही असं माझं तर स्पष्ट मत आहे. योग्य वेळ आली की योग्य निर्णय आपण घेऊ, एवढं या निमित्तानं तुम्हाला नक्की सांगू इच्छितो. परत एकदा तुमचं सगळ्यांचं मनापासून आभार मानतो की आपण सगळ्यांनी एवढी म्हणजे माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण आला आणि रवी भैयाचा कार्यक्रम दरवर्षी हा असतोच, त्यामुळे रवी भैयाचं पण मनापासून अभिनंदन करतो आणि परत एकदा आपले आभार मानून.